सहकार चळवळीबद्दल जो जनतेच्या मनामध्ये अविश्वास निर्माण झाला होता तो विश्वास पुन्हा प्राप्त करण्याच्या दृष्टीनं शिर्डी येथे नऊ फेब्रुवारी रोजी सहकार परिषद होणार आहे, असे जिल्हा पतसंस्था स्थैर्य संस्थेचे अध्यक्ष आणि प्रेरणा पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन सुरेश वाबळे यांनी म्हटलंय. नऊ फेब्रुवारी रोजी शिर्डी येथे होणाऱ्या कैलासवासी वैकुंठभाई मेहता सहकार दिंडीचं स्वागत या प्रसंगी सुरेश वाबळे बोलत होते. ही सहकार दिंडी नागपूर इथून निघाली आहे, दुसरी दिंडी मुंबई इथून निघाली आहे. या दोनही दिंडी प्रवरानगर इथे पद्मश्री विठ्ठलराव विखे यांच्या समाधीच्या ठिकाणी यांचा समारोप होणार आहे, असं वाबळे यांनी म्हटलंय. या सहकार दिंडीमध्ये चित्ररथ, कलापथक, डोलीबाजा सहभागी झालेत. सहकार दिंडीचे बाजार समितीच्या आवारामध्ये आगमन होताच राहुरी तालुक्यातील पतसंस्था, मल्टीस्टेट संस्थांचे पदाधिकारी, व्यवस्थापक, कर्मचारी वर्ग, महिला कर्मचारी, ग्राहक सहभागी झाले होते. दिंडी शहरामधून निघण्यापूर्वी सहकार महर्षी तालुक्याचे शिल्पकार डॉक्टर कैलासवासी बाबूराव दादा तनपुरे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर दिंडी शहरामधनं वाजत गाजत नवी पेठ, शनी चौक, कॉलेज रोड मार्गे रवाना झाली आहे. यावेळी शिवाजीराव कपाळे, शामराव निमसे, प्रकाश पारख तसेच बाळासाहेब उंडे, सुरेश दवले, रावसाहेब पवार, आबासाहेब वाळुंज, सुजित वाबळे, व्यवस्थापक जी एम चंद्रे तसेच अनिल वरपे, अनिरुद्ध लोखंडे, बाबासाहेब शिंगोटे, विनोद दवले तसेच मिलिंद सातभाई, अजय आघाव आदींसह सहकार खात्याचे अधिकारी, कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.
नऊ फेब्रुवारी रोजी आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेच्या निमित्ताने नागपूरहून एकोणतीस तारखेला सहकार दिंडीचं आयोजन केलं होतं, त्याची सुरुवात झाली आणि मुंबईवरून एकोणतीस तारखेला सहकार स दिंडीची सुरुवात झाली. दोन्ही दिंड्यांचं आगमन उद्या सकाळी पद्मश्री विखे पाटील पुतळ्याजवळ त्यांच्या समाधीस्थळावर होणार आहे. नंतर परवाच्या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. आज नगरमध्ये भव्य रॅली झाली. एक दीड हजार पतसंस्थेचे सगळे क कर्म संचालक मंडळ, कर्मचारी, डी डी आर साहेब, पुरी साहेब, उपरी सगळे त्यांचा स्टाफ उपस्थित होतात. आत्तासुद्धा इथे राहुरीमध्ये आम्ही राहुरी तालुक्यातल्या सगळ्या पतसंस्थेचे संचालक मंडळ, चेअरमन, सहकार खात्याचे अधिकारी यांनी एक भव्य रॅली सुरुवात केलेली आहे. आणि याच्या मागचा उद्देश आहे का जी सहकार पतसंस्थेवर अविश्वास निर्माण झाला होता काही ठिकाणी, तो विश्वास पूर्णत आणण्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. निश्चित आम्हाला वाटतं यश येईल एवढीच अपेक्षा करतो, थांबतो. जय सहकार.
योजना, ध्येय आणि संकल्पना पुरविणे ग्राहकांना.
सर्वार्थाने विश्वसनीय लाभदायी योजना, ध्येय आणि संकल्पना पुरविणे ग्राहकांना, विशेष सहकाराचा, पारदर्शी व्यवहाराचा, अर्थसेवेचा वृक्ष होतो ग्राहकांनो माय बाप.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.